Audio Jungle.
Nandurbar Ganesh मंडळांनी उत्कृष्ट व शांततेत गणेशोत्सव साजरा करावा, जिल्हा पोलीस अधीक्षकांचे गणेश मंडळांना आवाहन. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात शांतता समितीची बैठक पार पडली. गणेशोत्सव nandurbar जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्यामुळे उत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, सर्व समाजातील बंधुभाव टिकून राहावा आणि कोणत्याही प्रकारचे वाद किंवा गैरसमज टाळले जावेत यासाठी ही बैठक घेण्यात आली. बैठकीत अपर पोलीस अधीक्षक शासित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यासोबत अधिकारी व विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी, नगर परिषदेचे अधिकारी, व्यापारी, सामाजिक संस्थांचे सदस्य इत्यादी उपस्थित होते. Maha Police Rapid News साठी कुणाल पवार, nandurbar.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, police अधीक्षक nandurbar. आज रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात, मुख्यालयाच्या आवारात आपण सर्व गणपती मंडलचे जे आयोजक आहेत त्यांची एक विशेष बैठक घेतली होती आणि पूर्ण गणपती नवरात्री उत्सव याची अनुषंगाने त्यांची तयारीबद्दल आणि पोलीस प्रशासनाची तयारीबद्दल एक चांगला समन्वय आणि एक संवाद झाला. सर्व मंडळांनी आपापली जे काही अडीअडचण आहे ते सर्व त्यांनी मांडले आणि त्याच्याबद्दल वेगवेगळ्या विभागाकडून जे त्यांची अपेक्षा आहे त्यासाठी, तसेच पोलीस विभागाकडून त्यांची जी अपेक्षा आहे त्यासाठी एक समन्वय आणि संवाद झाला आणि पुढे त्याचे अनुषंगाने कारवाईसुद्धा होणार आहे. सर्व गणपती मंडळांना हेच विनंती करण्यात आली होती की आपली जे काही पूर्ण रचना आहे स्थापनपासून विसर्जनपर्यंत तो साजरा करताना काय काय गोष्टीवर लक्ष दिला पाहिजे, जेणेकरून एखादी अनुचित घटना होता कामा नये आणि आपला जे सण आहे ते साजरा कशा पद्धतीने आपण उत्कृष्टपणे करू शकतो आणि एक चांगला उदाहरण सेट करू शकतो, याच्या अनुषंगाने एक आज बैठक झाली होती. प्राथमिक बैठक होती आणि जिल्हास्तरीयवरचे सर्व मंडळाचे आयोजक यामध्ये मोठ्या प्रमाणात सामील होते.
बातम्या व इतर अपडेटसाठी Maha Police Rapid News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, ज्याने काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू ते आपणास मिळून जातील. धन्यवाद.